तिकडे शेताकडे नाही गेली का सुरख्या? शेताकडे नाही गेली का आज? मी तिकडे बघून आले तुला, विहिरीजवळ गेले शेताकडे. अगं बाई, तुला काय झालं? आणि कशाला रडायला लागली तू? काय झालं काय तुला अचानक?
अगं माझी पोरं मला आश्रमात सोडायला चालले तर माझे पोटचे गोळे ते, मी त्यांना सोडून कसं जाऊ sangita?
अगो बाई, तुला असं कोण म्हणलं? आणि तुला आश्रमात कोण सोडल ग बाई?
मला
आणि तुझी लेकरं तुला चांगलेत ग, असं कसं होईल?
मला मला लय वाईट वाटायला लागले बाई, मी कुठं जाऊ?
आणि तुला तुला अगं पण तुला आश्रमात कसं सोडतील?
तुझी माझी मैत्रिणी तू.
गायत्री आवरून
हा हा, झालं ना आवरून समजे बॅग ते मी बाहेर ठेवते, मग आईला ती आवरू साडी ती नेसवून घेऊया मग.
घेतलंस का? बर बर.
बर, गाडी आली ना?
गाडी त्यानं सांगितलं येईल आता.
बर बर, चला मग आपण.
पण सगळं सामान वगैरे भरलंस ना?
हा भरलं, हा भरलं भरलं.
व्यवस्थित घेतलंयस ना? चल, साड्या कोणत्या काढायच्यात बघू आणि तेवढं घेऊन जाऊ.
हा चला चला, हा दाख.
चल.
हा बॅग येते.
थोडस पण झालं.
हा समजा पॅक केलं.
सगळं घेतलंय का?
हा अजून आणते, थांब.
आई येईल ग. हे बाजूला ठेव, लपवून ठेव.
हा हा, आई आल्यावर दिसेल ना.
बाजूला ठेवते. हा देते. झालंय ना सगळं आता? विकी येईल, आवरून घेऊया पटकन सगळं.
हा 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 चालते, मी सामान आणते अजून
हा आणते.
पण ठिकाण.
हा ठेव, बरं झालं. अगं समोर नको ठेवू, आईला नाही दिसायला पाहिजे, लपून ठेवते.
बर बर.
समोर नको ठेवू, तिला दिसेल दिसेल.
हा हा, तुला डाऊट.
आईला दिसलं तर उगीच, म्हणून म्हणलं लपून ठेव. हा
जिंदगीत कसं होणार आणि काय होणार कोणास ठाऊक. दोन दोन मुलं असताना आम्हाला ही वेळ आली. मी आतापर्यंत दुसऱ्याचं बघत होते, ते आताच माझ्याच नशिबाला आलं. कसं मी सहन करायची आणि कसं काय करायची? माझी थोडी सुद्धा दयामाया येईना पोरांना. कुठं जाऊ कुठं नाही असं झालंय मला. आता तर त्यांची विषय घरात सारखं माझ्याविषयी बोलते, तर तिला आश्रमामध्ये टाकू, आश्रमामध्ये टाकू. मी कशी राहायची आश्रममध्ये? घरदार सगळं सोडून.
कसं करू मी? मी आश्रमात कशी राहायची? माझ्यावर कसलं वेळ आणलं. कसं करू बाई मी? ह्यांना एवढी जड झाले. सण आहे, सूद आहे, हा काय खायचं प्यायचं? माझ्या हाताने ह्यांना किती करून घातले, काय घातले. हा आता ह्या दोघांनी अचानक असा निर्णय घेतला, मला आश्रममध्ये टाकायचं. माझं आयुष्य कसं जाईल तिथं? माझं घर दार लेकरं मी किती केलं असल, तळ हाताच्या फोडावाने सांभाळले. मी काय करू बाई, लय वाईट वाटायला लागले मला. मला कुणाचा आधार नाही. बाई, माझ्या पोटात नुसतं कालवाय लागले. कुठं जाऊ कुठं नाही, धरणी माता जागा देना. माझी पोरं असं बदलतील असं वाटलं नव्हतं मला. ही घर दार किती कष्टानं उभा केले, कारण माझ्या म्हातारपणाची काठी आहे ह्यानी म्हणून यांना किती सांभाळलं. हा घरात कुत्रे मांजरं किती हे ते गुरं ढोरं, त्या कुत्र्या मांजरासारखं तर मला घरात ठेवायचं होतं. आता चक्कच आश्रममध्ये घालायचं म्हणतेत. आणि ही काय बघायला येणार आहे ते एकदा गेले की गेले. मी देवा काय करू रे परमेश्वरा, मी कसं करू रे बाबा. मी आतापर्यंत दुसऱ्यांचंच बघत होते, माझ्या जीवाला वाटत होतं माझी मुलं खूप चांगली आहे ते, पण माझी मुलं असं कसं बदलले कुणास ठाऊक. मी कुठं जाऊ? ही झाडं झुडपं किती ह्यांना मी सांभाळले, सगळं रानात अख्खं आयुष्य घालवली मी. कुठं जाऊ? झाडांना सांगू का कुठं धरणी मातेला कुठं सांगू, कुणाला सांगू, आबाळाला सांगू? हे देवा परमेश्वरा, हे कसली वेळ आणली रे माझ्यावर. माझ्यासारखं तर आयुष्य कुणाला देऊ नको रे देवा. माझी मुलं लय चांगले होते, हे कोणा कसं काय झालं, त्यांना कोणी शिकवलं माझ्याबद्दल? मी कुठं जाऊ, काय करू? आश्रममध्ये काय आयुष्य जाणार आहे का? मी लेकरा बाळात राहिलेली केलेली, माझी छोटे छोटे नातवंड आहे ते, त्यांची न माझी सगळं ह्यांनी ताडातोडी करायला लागली. काय करू काय नाही.
घरात काटूक नाही कोटूक नाही, चुलीवर स्वयंपाक करते. त्यांचं बोलणं ऐकल्यापासून अंगाला थरका सुटले माझ्या, हातपाय लट लट करायला लागले. तर खाण्यात लक्ष नाही, पिण्यात लक्ष नाही, रात्री झोप येईना, पोटात कालवतंय माझ्या. आता चुलीवर चहा तरी करून प्याव म्हणून लाकडं न्यायला आले, तरी सून म्हणली नाही कुठं चालली म्हातारी, लोक म्हणला नाही कुठं चालली आई तू. एवढं बैमान झाले का मी ह्यांना? अरे देवा, काय करू आता. आणि लेकरा नातवंडात लेकरा बाळात राहिलेली हाय, तिकडं कसं एकटी राहू देवा. मला बघून रात्रभर त्यांनी काय बोलतेत काय नाही, माझ्या मनाला दुचूक लागलीये. हा काय करावं, कसं करू, माझं कोण नाही बी जायला. कसं रे भगवंता, माझं कसं होईल? माझ्या लेकाला एवढा दया माया येईना का माझी? हा मी किती केलं असेल ह्यांच्यासाठी, कष्ट किती केलं. <laughs> माझी लेकरं वैरी झाली, पुढची लेकरं वैरी झाली. देवा, हे कसलं वेळ आणला रे. नातवंड घरात आहे, ते कुत्रे मांजरं आहे ते तशी जगवायचं मला. माझी नातवंड जाऊ धू ह्यांना सोडून मला जाऊ वाटना. मी कुठं जाऊ, कुणाला सांगू, कुणाला कवटाळून धरू, असं झालंय मला. मला नको नको केलेत रे भगवंता यांनी.
शेताकडे नाही गेली का सुरखे? शेताकडे नाही गेली का आज? मी तिकडे बघून आले तुला, विहिरीजवळ गेले शेताकडे. अगं बाई, तुला काय झालं आणि कशाला रडायला लागली तू? काय झालं काय तुला अचानक?
अगं माझी पोरं मला आश्रमात सोडायला चालले तर माझे पोटचे गोळे ते, मी त्यांना सोडून कसं जाऊ sangita?
अगो बाई, तुला असं कोण म्हणलं? आणि तुला आश्रमात कोण सोडल ग बाई? आणि तुझे लेकरं तुला चांगलेत ग, असं कसं होईल?
मला लय वाईट वाटायला लागले बाई, मी कुठं जाऊ?
आणि तुला तुला अगं पण तुला आश्रमात कसं सोडतील?
तुझी माझी मैत्रीण तुटती ग आता.
नाही ग, नाही नाही, असं तू बोलू नको ग. तुला सोडून असं कसं होईल ग?
sangita,
नाही, अचानकच तू असं कसं बोलायला, तू असं कसं बोलायला लागलीस म्हणून अचानक?
काय करू बाई? अगं पोरांनी रात्रभर विचार करायला लागले तर आईला आश्रमात सोडायचं.
नाही ग, नाही, रडू नको.
मला सोडणार आहे ते आश्रमात.
नाही, त्यांना तू जड झाली.
मला ऐकून रात्रभर पोटात कालवते. काय करू?
नाही नाही नाही, असं कसं बोलते बाई तू?
आ?
तुझी माझी मैत्रिणी राहत नाही ग sangita आता.
नाही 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 ग, नाही, तू असलं बोलू नको. त्यांना काय लय जड झाली काय?
काय करावं?
तू माझ्या घरी चल, मी सांभाळते तुला.
नको बाई, माझी पोटचं लेकरं मला सांभाळा ना sangita, तू कवा सांभाळायची?
मी सांभाळते ना. नाही नाही नाही, तू असं बोलू नको.
नको ग, नको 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 बाई, मी कोणाच्या दारात नको, काय नको.
आपली मैत्री काय अशी उगाचच आहे काय मग? नाही नाही नाही
त्यांना कुठं सोडायचंय तिथं सोडून येऊ दे मला.
नाही ग बाई, तुला असं असं कसं सोडतील? अगं तू लहानाचं मोठं केलंय त्यांना.
नको. अगं लहानाचं मोठं केलं, ही कष्टानं वैभव उभा केले मी, काय सांगू.
अगं काही नव्हतं तुझ्याकडं आणि अशी आज वेळ कशी येईल तुझ्याकडं?
माझ्यावर असलं वेळ आलं. माझं पोरग असं करायला नको होतं sangita.
नाही, मी सांग, मला माहितच नाही ना, तुम्हाला आधी तर सांगायचं ना असं.
काय आता सगळं गबाळ बांधलेत माझं, काय नाही.
हा,
आता संध्याकाळी नेऊन घालवणार आहे ते.
खरं काय?
हो, चार गोष्टी तर सांग माझ्या लेकाला.
सांगते ना मी, येते ना सांगायला. लय जड झाली ना माय, मी सांभाळते ना म्हणाल. नका सांभाळू तुम्ही, तुमच्या इथे तुम्हाला, तुम्ही तुमच्या सुखी राहा.
मग तर काय, माझं कशा ऐकून ऐकून मला इतकं कंटाळा आलंय.
ये काय सांभाळताय नको. हा,
2 दिवस पोटात अन्न नाही, असं उचमळायला लागले, बसायला अवसर नाही. असं बसावं, असं करावं, काय करावं बाई,
बस बस, जाऊ दे. मी बघा हो, तुला कोण आश्रमात टाकते मी बघते बरं. असं कुठं असतंय का? एवढं लेकरांना सांभाळलंय, एवढं हे केलंय, नकाचं कांड करून संसार केलाय.
काय करावं बाई.
मी आहे ना तुला, तू कशाला काळजी करते?
माझं अवघड झालं sangita, काय करू.
अशी कशी लेकरं निघाले?
मला असं वाटलं नव्हतं ग माझं असं होईल म्हणून.
हो, तुला जर आश्रमात सोडलं ना, मी बी तुझ्या संकट आश्रमाला येईल, पण तुला नाही सोडत बाई.
कशाला येते बाई, नाही बाई.
तुला सोडून कशी राहूस?
मला एक वनवास आलाय म्हणून तू कशाला भोगती माझ्या बरोबर बाई वनवास नको नको बाई.
अगं बाई, तुला सोडून कसं राहणार सांग ना? मैत्री आहे आपली. आणि लेकरांना काय एवढी तू जड झाली काय? आता नातू आहे, पण तू आहे, हे बघायचं.
नातू आहे, सगळं आहे ते, त्यांच्या बरोबर चार घास मिळला असतं, त्यांच्याबरोबर बसले असते. आता ह्या लेकाला काय जड झाली मी, काय सांगावं.
त्याला विचारते बरं मी. आ, कुणी काय सांगितलं आणि कुणी आतापर्यंत लय आई माझी लय चांगली, आई माझी अशी, आई माझी तशी.
माझं पोरग लय चांगलं होतं ग sangita, लय चांगलं होतं माझं पोरग.
मग
कशानं झालं देव जाणे.
हा ना, आईचे तर लय गुणगान गात होता. आज 4 दिवसात आई जड झाली काय त्याला?
काय करावं, त्याला आई जड झाली, काय बोलाना कराना, आईला विचार नाही पूस नाही.
चल बरं, चल त्याला बघावं.
मला अवसर नाही ग sangita,
जाऊ दे, तू हे मला आधी तर सांगायचं ना ग.
काय करावं काय नाही,
आई काय एवढी अशी रस्त्यावर पडलेली असते का? उठान आश्रमात टाका न उठान आश्रमात टाका.
काय करावं बाई, कसलं आलं ग वेळ मला.
हा, जाऊ दे जाऊ दे, तू मनावर घेऊ नको.
ए देवा पंढरीच्या नाथा, अरे भगवंता.
मी बघते कशी तुला आश्रमात टाकतात. तू आश्रमात कशी टाकते, यांनाच देऊ हाकलून आपण. तू अजिबात काळजी करू नको.
काय अग भेते त्यांनी, भेट नाही ते,
काय असू दे, तुझं घर आहे, तू जमवलंय, बघूत आपण.
काय करू.
आईवर तर लय जीव दाखवला.
अग कुठं आता आजारी हाय, गोळ्या औषध द्यायचं.
हा.
कुठवर आली तयारी?
हा, 8 दिवस झालं सगळं सामान गोळा करतोय. सगळं सामान घेतलंय ना व्यवस्थित? शांतू, बघितलीस ना तू?
हा, 15-20 दिवस झालं तयारी आहे.
आणि सामान कमी पडायला नको तिथं गेल्यावर परत, म्हणजे पुरलं पाहिजे ना.
नाही. सगळं पाव, ड्रायफ्रूट, फूल, फळ सगळं सगळं फळ सगळं दिलं तिला.
साड्या, कपडे वगैरे व्यवस्थित घेतलं म्हणजे कसं मन नाराज व्हायला नको कुणाचं.
हा हा पॅकिंग.
ते बघितलं की एकदम खुश झाले पाहिजेत सगळे.
आई एकदम तिथं जाऊन खुश झाली पाहिजे.
पण चालली कुठं?
हा, अगं ते आश्रमात नाही का, आश्रमात जायचं नाही का आपल्याला?
आश्रमला नाही का जायचं?
हा, तयारी वहिनीला विचारू आपण, तिच्याकडे मी सगळं सोपवलंय.
गोडधोड काय घेतलं दिलं, बांधून घेतलं?
गोडधोड.
घेतलंय सामान बांधून घेतलंय.
हम्म.
तिनं आईची साडी घेणार होती, म्हणत होती आईला कोणती साडी आवडते ती
हम्म.
कुठे गेली तिला बोल.
बाजूला काढते. गायत्री,
तिला काय अजून काय पाहिजे काय नाही ते बघा.
तू पेढे ते आणलंस का?
ए इकडे इकडे.
तिला पेढे आवडते, स्वीट आवडते, आणलंस का?
हा, घेऊ ना जाता जाता.
तू साडी घेतली का?
बर बर.
हा, समजा पॅक केले.
हो बाई.
हा, सामान काय द्यायचं ते.
हम्म. आणि ते पिशवीत भरून ठेवलीस का?
अजून काय राहिले काय नाही?
हा, ठेवले ठेवले.
काय राहिले काय बघा अजून.
अगं ती साडी, साडी वगैरे घेतलीस का ती आईची?
हा, घेतले.
बघ मी सांगितले होते काढायला.
जिलेबी जिलेबी.
हा हा, आवडीची साडी घेतली का आईची?
आता विकीला सांगितलंय पेढा वगैरे घेऊन ये म्हणून.
हम्म.
त्यानं घेईल जाता जाता. रिक्षा बोलवलास का?
हा, बोलवले रिक्षा.
तिनं यायला लागली, काय बोलू नका तिच्या समोर.
मित्र गाडी घेऊन यायला लागले, झाली तयार सगळी, आवरलं?
हा, झालंय आवरून सगळ्या बॅगा वगैरे टाकलं की मग निघता येते.
हम्म.
हा.
हा, जाता येतंय मग पटकन.
गाडी आली की पडदेशी निघा.
कुठं जायची तयारी आहे का तुमची?
कुठं नाही.
कुठं नाही म्हणजे रडू रडू हिचा घसा कोरडा पडलाय. हिला काय तुम्ही आश्रम मध्ये न्यायला लागलात का काय?
आणि आश्रमला कोण म्हणलं?
कोण म्हणलं आश्रमला?
कोण म्हणलं म्हणजे रडू रडू बिचारीचं हे झालंय. माझ्या मैत्रिणीला तुम्ही खरंच सगळे आशा सोडणार आहे का? मी सांभाळते तिला
पण सांगितलं कोणी तुम्हाला आश्रमला जाणार आहे म्हणून?
आश्रमला. म्हणजे हिने बॅगा भरलेलं ऐकलं, सगळं ऐकलं, सगळं ऐकलं.
सांगितलं कोणी?
मी घेऊन जाते की हिला. तुमचे काय एवढी जड झाली का तुम्हाला?
अहो पण तिला कोण आश्रम मध्ये सोडतंय? तिचा आता उद्या वाढदिवस नाहीये का? मग आम्ही तिकडे सेलिब्रेट करायला जाणार आहे म्हणून सगळी काय सरप्राईज.
सरप्राईज देणार आहे आम्ही म्हणून.
आता तुम्ही काही बी बोलू नका. तुम्ही तिच्या बॅगा कशाला भरल्या मग?
अहो, सरप्राईज द्यायसाठी त्यांना.
हा, तिथं जाऊन बर्थडे केक कापायचा आहे तुझा तर डांबला था केक कापायचा तिथं जाऊन.
आणि तुझ्या हातानं तिथं वाटप करायचं आहे ग तिथल्यांना.
अगं आई तुला कोण म्हणलं? अगं आई तुला सोडल का कोण?
काय असशील ग तू? मला आश्रम मध्ये सोडणार आहे रे गं.
आम्ही असं कसं आहे?
आईकड मी जात.
सगळे बांधत होते ग sangita.
अगं आई तुला सोडीन का बर? सांग बर. तू आम्हाला एवढं लहानाच्या मोठं केलीस, तुला सोडीन का आम्ही?
नाही का? बघ गो sangita,
सांग बर.
तू तिकडून जाय.
हा, आम्हाला काय माहित नाहीत का?
बघ ग, माझी लेकरं किती गुणाची आहे ते sangita, बघ ग. मला गैरसमज झालं ग sangita, खरंच मला गैरसमज झालं ग.
तरी म्हणलं बाई,
तरी म्हणलं तुझे लेकर एवढे चांगले, कधीच विषय नाही आश्रमाचा,
उठ की शांत ये की.
जाऊ दे बाबा.
कधीच काय नाही.
हा, मग तर.
कसं तुम्ही हिला आश्रमात लेक ग sangita, धाकटी पोरगी आहे माझी
ये सोन सोन ये, सोन ये.
बघ ग, माझी सून.
तुम्ही कसं असं आई विचार करू शकता?
लोकच आला नाही.
आम्ही कशाला तुम्हाला सोडील का असं?
बघ sangita, सून आहे माझी बघ. अगं त्याने रात्रभर माझ्या साड्या कुठं काय सगळं बांधा बांधी चालली होती.
मग तर काय. मग
आईला ही साडी नेसवा, आईला ती साडी नेसवा, म्हणून मला वाटलं ह्या आश्रमामध्ये सोडतात मला.
तसं कसं सोडू बरं आम्ही तुला आश्रम मध्ये?
मग ते तुझ्या वाढदिवसाचं चाललं असेल तरी म्हणलं कधीच असा विषय नाही तुमच्या घरात आश्रमात सोडायचं.
मग त्यासाठीच.
बघ माझ्या दोन पोरी पोरग माझी सून.
तुम्हाला अहो गैरसमज झाला तसा.
गैर
अहो रडू रडू तिथं कार केला आणि तिने मला बी रडवायला लागलं. ती बी म्हणलं मैत्रिणी म्हणलं मी सांभाळते म्हणलं हिला, कशाला तुम्ही हे करते. आणि मला तर तुमचं एवढं म्हणलं एका चपलाने हाणावं म्हणलं आश्रमात सोडायला निघाले.
बाबो
नाही हो, आम्ही असं करू का आमच्या आईला?
बघत नाही का तुम्ही? बघत नाही का आश्रमात? आश्रमातले हाल बघत नाहीत कुणी?
आम्ही आम्ही कसं सोडू?
सोडतं का आश्रमात?
आम्ही कशाला सोडू आमच्या आईला आश्रमात?
बघ माझी पोरं बघ
आमच्या
मग
sangita.
लेकरांना आमच्या आजींचा प्रेम पाहिजे.
चांगले आहेत, तुला असं करणार नाहीत म्हणून.
अगो मला काय वाटलं sangita, रात्री त्यांनी बांधा बांधी सगळे साडी काढून ठेवायला लागले, माझी चप्पल बाहेर आणून ठेवली, माझी ती बॅग भरले.
स्टार्ट कर.
मग मला वाटलं ह्या आश्रममध्ये सोडतील मला.
आम्ही कसं सोडू ग आई तुला आश्रममध्ये?
आम्ही तुम्हाला आहे ना आश्रमात सरप्राईज द्यायचं
मग
बघ
होतं.
सरप्राईज दिलो आम्ही तुला.
sangita, बघ माझी लेकरं, बघ ग sangita, बघ माझी लेकरं बघ.
आजी बाबा नाही जाणार आजा.
असा पाहिजे परिवार आणि आई वडील.
छान आहे ना माझा परिवार? हा माझी सून, माझी पोरग, माझी दोन पोरी.
मग तुला वाटलं आश्रम मध्ये सोडायला लागले.
हा कसं आहे आमचं परिवार, छान आहे का नाही? मला वाटलं ग गैरसमज झालं मला माझ्या लेकरांबद्दल.
म्हणून
तुला कसं आम्ही आश्रमात सोडू? आई म्हणजे माझं सर्वस्व आहे, आई म्हणजे आमचं आयुष्य आहे. तुला सोडल्यावर कसं होईल? आम्ही तुम्हाला नाही सोडणार आश्रमात, कधीच नाही.
कधीच नाही, कधीच नाही.
बघ sangita,
आम्ही भविष्यात सुद्धा विचार करू शकणार नाही.
माझी लेकर
खरंच चांगले आहेत बाई तुझे लेकर, सगळ्याचेच लेकर असे निघावेत बाई, मग आश्रमच राहणार नाही.
का माझी लेकरं चांगले आहेत. माझं पोरग, माझी सून, माझी दोन लेकी, मला 5 नातवंड आहेत.
हो ना, मग असं एवढा परिवार सोडून तुला आश्रमात जायचं म्हणलं, जे लोक आश्रमात आहेत त्यांची किती फजिती होत असेल.
हो मग माझा परिवार चांगला आहे का नाही?
आपली पोरं चांगली. अगं बाई
चल बघू काय काय आणलंय.
चला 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 चला.
चल आईला दाखवू सगळं आपण.
आश्रम कॅन्सल,
कॅन्सर
आश्रम कॅन्सल.
कॅन्सर. चल.
होय.